Shahapur परिसरात पुन्हा खून, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. जुन्या वादातून झालेल्या हाणामारीत परप्रांतीय कामगार संतोष गोपाळ पांडा वय अडतीस, राहणार ओडिशा, सध्या राहणार विनायक हायस्कूलजवळ शहापूर याचा लाकडी दांडके व पाईपने डोक्यात व तोंडावर जबर मारहाण करून निर्घृण खून करण्यात आला. ही धक्कादायक घटना गुरुवारी रात्री साडेनऊच्या सुमारास तारदाळ हद्दीतील यंत्रमाग कारखान्यात घडली. या खून प्रकरणी शहापूर पोलिसांनी ताबसू बेहरा, शिवा बेहरा व मनोज बेहरा या तिघा परप्रांतीय कामगारांना ताब्यात घेतले असून रात्री उशिरा या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. संतोष पांडा हा एअरजेट कारखान्यात काम करत होता. काही दिवसांपूर्वी त्याने आपल्या मालकाकडे तक्रार केली होती की ताबसू, शिवा व मनोज हे तिघे कामाच्या ठिकाणीच रात्री झोपतात. या तक्रारीनंतर चौघांमध्ये वाद झाला होता. मालकांनी मध्यस्थी करून वाद मिटवला असला तरी गुरुवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रात्री आठच्या सुमारास पुन्हा वाद उफाळला. वाद तीव्र होताच ताबसू, शिवा व मनोज यांनी संतोषवर झडप घालत लाकडी दांडके व लोखंडी पाईपने त्याच्या डोक्यावर व चेहऱ्यावर निर्दयी मारहाण केली. गंभीर जखमी झालेला संतोष रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार आपल्या पथकासह घटनास्थळी धावून गेले. जखमी पांडाला रिक्षाने तातडीने आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर पोलिसांनी तिघा संशयित आरोपींना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. सदर आरोपींना इचलकरंजी येथील सत्र न्यायालयात हजर केले असता त्यांना तीन सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत. शहापूर परिसरात अशा घटना सातत्याने घडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक रहिवाशांनी पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.